नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे वित्त विभाग यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदाची जाहिरात आलेली आहे. कसली पद? कनिष्ठ लेखापाल या पदाची जाहिरात आली आहे आणि वेतन श्रेणी असणार आहे एस टेन. एस टेन म्हणजेच एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत, म्हणजे जवळपास पंचावन्न छप्पन्न हजार इन हँड सॅलरी येणार आहे. या संवर्गात रिक्त पदाची नियुक्ती आणि पात्रता आपण खाली बघू. इथे तुम्हाला दिसत असेल प्रवर्ग दिलाय अजा, इथे दिसते नऊ जागा, पाच जागा, विजा तीन जागा, भजब हे एक जागा, एकूण जागा आहे पंच्याहत्तर. किती पद आहे एकूण? पंच्याहत्तर. ओपनची पदं किती आहे? एकवीस. किती आहे टोटल? एकवीस. आणि यामध्ये एवढ्या जागा तुमच्या महिलांसाठी आहे, सर्वसाधारण एक आहे. म्हणजे सगळं तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतंय, तुम्ही तेवढं बघू शकता. शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून शॉर्टमध्येच सांगणार. आता खाली बघा, अपंगांसाठी सुद्धा रा वॅकेन्सी आहे. इथे तुमचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो तुम्हाला बघायचा आहे. इथे दिसतंय तुम्हाला उपरोक्त उपरोक्त काही पदेही शासन नियमानुसार अनाथांसाठी राखीव आहे. त्याच्यावरचा पॉईंट दिसतो इथं, वरील राखीव बिनराखीव पदांचे संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. बरोबर आहे. समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांची निवड करून ती पदे भरली जाणार. म्हणजे सांगायचं काय तर तुम्हाला इथे वर दिसते माजी सैनिकांच्या जागा आहेत सगळ्यांच्याच कास्टमध्ये. हे बघा, माजी सैनिक दिसते, प्रत्येक एक एक जागा आहे. इथे दोन आहे, इथे एक आहे. म्हणजे माजी सैनिकांच्या ज्या कास्टमध्ये वॅकेन्सी असेल तीच जागा जर ते उपलब्ध झाले नाही तर ती सर्वसाधारण त्या कास्टमध्ये मधून ती भरली जाणार. म्हणजेच ह्यामध्ये आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे, माजी सैनिक या पदासाठी किंवा कुठल्याही पदासाठी खूप कमी असतात. म्हणजे हे जे जागा आहे सर्वसाधारण ही तुम्हाला सर्वसाधारण विद्यार्थ्यांसाठी होणार त्यांची जागा उपलब्ध. म्हणजे तुमच्या कास्टमध्ये जर एकच जागा असेल तर एकच जागा समजून चालायचं नाही, एवढंच सांगायचं आहे. आता बघू की पात्रता काय आहे या फॉर्मसाठी. तर पात्रता आहे ग्रॅज्युएशन दिले. पात्रता काय आहे? ग्रॅज्युएशन आहे. स सोपी सोपी पात्रता आहे, ग्रॅज्युएशन पाहिजे आणि काय पाहिजे? टंकलेखन प परीक्षा पाहिजे. एक तर तुम्ही पदवी पाहिजे कुठल्याही स्ट्रीममधून पदवी, आणि काय पाहिजे तुमची टंकलेखन मराठी किंवा इंग्रजी, मराठी तीस आणि इंग्रजी किती चाळीस, या दोनपैकी कुठलीही एक पात्रता लागेल. एक तर मराठी थर्टी लागेल किंवा इंग्रजी फोर्टी, दोन्हीही आवश्यक आहे असं नाही, कुठलीही एक लागणार आहे. त्यानंतर बघू आपण की फॉर्म कधी चालू होणार आहे. तर फॉर्मची तारीख दिली आहे तर एकतीस डिसेंबरपासून, थर्टी फर्स्टपासून आहे फॉर्म सुरू होणार आहे. नवीन वर्ष असणार आहे, नवीन चांगला संकल्प करायला पाहिजे. एकतीस डिसेंबर ते तीस जानेवारीपर्यंत फॉर्म भरले जाणार आहे. त्यानंतर एक्झामची डेट तुम्हाला त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देतील. आणि खाली बघा इथे दिसते पात्रता तुम्हाला जी सांगितली होती कनिष्ठ लेखापालची, स संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखन थर्टी किंवा इंग्रजी फोर्टी, दोनपैकी कुठलंही एक. ओपनवाल्यांसाठी एक हजार रुपये लागतात फॉर्म भरायला आणि सर्वसाधारण जे कास्टवाले आहे नऊशे रुपये. माजी सैनिकांना शुल्क द्यायची गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.